गर्भधारणेसाठी 20,000 रुपयांची मागणी करून महिलेची फसवणूक करणाऱ्या एका भोंदूला अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं शहर पोलिसांच्या मदतीनं पर्दाफाश केलाय. हाफिज सदरे आलम असे या भोंदूचं नाव असून तो पटेल चौकातील मस्जिदमध्ये धर्मगुरूचं काम करतो. मूळचा उत्तर प्रदेशातील असणारा हाफिजी सदरे आलम हा सध्या गणेशनगरमध्ये राहतो. जामे मस्जिद पटेल चौक येथील जामा मस्जिदमध्ये सदरे आलम हा धर्मगुरू असून इथे 4000 पगार मिळतो. या पगारामध्ये भागत नसल्यानं त्यांना कुराण आणि तावीजचा आधार घेत लोकांच्या अडचणी सोडवण्याची नामी शक्कल लढवून गरजू आणि आडण्या लोकांना गाठून लोकांची फसवणूक करून त्यांची आर्थिक लूट करीत असल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. तसंच मुलं होण्यासाठी जालिम धार्मिक इलाजसुद्धा तो करीत असल्याचा आणि त्या बदल्यात पैसे घ्यायचा असा उद्योग भोंदू आलम याचा होता. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार आल्यानंतर या समितीनं शहर पोलिसांच्या मदतीनं सापळा रचून सदरे आलमला पोलिसांच्या स्वाधीन केलाय.
बिहार येथील मधुबनी जिल्ह्यातील एक सदरे आलम नावाचा माणूस सांगलीमध्ये आला आणि तो इथे हाफिजी बनला. हाफिजी बनल्यानंतर त्यांनी गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी भूत प्रेत पिशाच करणी जादूटोणा असे प्रकार त्यांनी सुरू केले आणि असे सुरू केल्यानंतर तो नुसता तेवढंच करून थांबला नाही, तर मुले देणे आणि त्याचबरोबर सर्व समस्या सोडवणे असा तो दावा करायला लागला. याच्यासाठी तो 3 कोंबड्या, काळ्या कोंबड्या आणि त्याचबरोबर बकरं आणि भली मोठी एक यादी अशी तो लिहून द्यायचा आणि तो असं सांगायचा की हे आम्हाला तुम्ही आणून द्या, माझं मी गुप्त ठिकाणी जाऊन हे सगळे करणी बिरणी काढायचे प्रकार करतो आणि तुम्हाला मी त्यातनं मुक्त करतो. आणि यापोटी तो 20 ते 40 हजार रुपयेपर्यंत घ्यायचा.
दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलेल्या कारवाई संदर्भात मुस्लिम समाजाच्या वतीनं या कारवाईला विरोध करण्यात आला असून सदर कारवाई खोटी असल्याचं सांगण्यात आलं आहे.
RSSचा पण आधी मुस्लिम मंचामध्ये काम करत होता आणि अंधश्रद्धा निर्मूलनची लोकं मौलानाकडे आली आणि म्हणाली, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन यांच्यावर एक पिक्चर काढणार आहे, तुम्ही जरा ॲक्टिंग करून दाखवा. तर मौलाना ॲक्टिंग करायला लावलं आणि नंतर ही व्हिडिओ शूटिंग पोलिसांमध्ये आणून दाखवून सांगितलं की मौलाना सदरे आलम ही भोंदूगिरी करत होती, तर आम्ही यांच्या सगळ्या डावांना काय हाणून पाडणार आहे आणि आमच्या समाजाला बदनाम करण्याची जी साजिश करत आहे, षडयंत्र रचत आहेत, आम्ही त्याला कदापि सहन करणार नाही आणि असल्या समाजकंटकांना आम्ही हाणून पाडतो आणि त्याला त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्याची तयारी करणार आहे.